नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, ही माहिती लोकमतच्या पेपरमध्ये आली आहे. बघा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात खरीप 2024मध्ये सततच्या पावसामुळे मोठे पीक नुकसान होऊनही अनुदानापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विनंती केली होती. त्यास अनुसरून मुख्यमंत्र्यांनी मदत व पुनर्वसन खात्याच्या सचिवांना सूचना दिल्या होत्या. त्यावर सचिवांनी विभागीय आयुक्तांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला होता. हा अहवाल सकारात्मक असून तो सचिवांकडे सादर झाल्याने मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी शुक्रवारी दिली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडलात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे बाधित असल्याची नोंद झालेल्या मंडलातील 1,81,000 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. परंतु याच कालावधीत धाराशिव, भूम, परांडा आणि तुळजापूर तालुक्यातील 24 महसूल मंडलात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊनही प्रचलित निकषामुळे अतिवृष्टीची नोंद झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले असताना मदतीपासून वंचित राहावे लागले आहे. मित्रांनो, काही मंडलात अतिवृष्टीची नोंद झाली नाही. त्यामुळे 2022 साली आढळलेल्या आपत्तीवेळी ज्याप्रमाणे वस्तुनिष्ठ नुकसानीच्या निकषानुसार केलेल्या पाहणीचे अहवाल ग्राह्य धरून केलेली प्रक्रिया अनुसरून उर्वरित महसूल मंडळांना अगदी याचप्रमाणे तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी देखील आपण पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली होती, असे आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले. त्याचा पाठपुरावा केल्यानंतर आता मदतीबाबतचा अहवाल सचिवांकडे सादर झाला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलं आहे बघा, 221 कोटी रुपये भरपाई 33 मंडळासाठी झाले आहेत मंजूर. म्हणजे मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील 33 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.